नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे महेंद्रभाऊ मानकर व नितीनभाऊ भुतडा यांनी घेतली पत्रकार परिषद. उमरखेड येथील राजे छत्रपती संभाजी महाराज उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय येथे शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी माननीय Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा अध्यक्ष महेंद्रभाऊ मानकर व भारतीय जनता पार्टी यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांनी घेतली पत्रकार परिषद. उमरखेडमध्ये कालवश नागसेन मानकर मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीची स्थापना करणार, महेंद्रभाऊ मानकर यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती.
च्या मागचा उद्देश म्हणजे इथल्या उमरखेड महागावचे शेतकरी हे आपण सुतगिरणी बघण्यास आले होते, तेव्हा त्यांनी नितीन भाऊंनी सांगितले की या टाईपची सुतगिरणी जर उमरखेडला होत असेल तर मी सर्व परीने प्रयत्न करतो, आपल्याला मदत करतो. काय प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आपण फॉलो करा, कुठे अडचण असली तर मला सांगा. त्यानंतर आम्ही इथल्या मागासवर्गीय शेतकऱ्यासोबत चर्चा केली, त्यांनी होकार दिला. होकार दिल्याच्यानंतर मी आणि नितीन भाऊ आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे गेलो. नितीन भाऊंनी त्यांना विनंती केली की उमरखेडमध्ये एक मागासवर्गीय सुतगिरणी देण्यात यावी, यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल. कापसावर प्रक्रिया करण्याचा एकही इथे उद्योग नाही, तो उद्योग झाल्यामुळे अजून शेतकऱ्याच्या भावामध्ये वाढ होईल आणि तसेच बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल. जवळपास या प्रकल्पामुळे एका दिवशी 1000 तरुणांना रोजगार मिळेल. या उद्देशानं आम्ही ही सुतगिरणी इथे चालू करण्याचा संकल्प केला आणि त्यासाठी वस्त्रोद्योग विभागाने पहिली स्टेपमध्ये सुतगिरणीला बँक खाते ओपन करण्याचे परमिशन दिलं. या परमिशननंतर आम्ही 1000 शेतकरी सभासद घेऊन ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये समाविष्ट करणार आहोत आणि 3-4 महिन्याच्या आत सुतगिरणीच्या बांधकामास सुरुवात करणार आहोत. साठी जागा असावी अशी शासनाची अट आहे. 3 शिफ्टमध्ये 1000 बेरोजगारांना रोजगार मिळेल.
यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादक जिल्हा अशी यवतमाळ जिल्ह्याची एका काळामध्ये ओळख होती आणि ती ओळख आता पुसल्या जात आहे आणि त्यामुळं यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादन आता खूप कमी झालं आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्यांना सुद्धा नगदी स्वरूपात कापसाचे पैसे मिळावं हा दूरदृष्टिकोन ठेवून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीची मागासवर्गीय सूतगिरणी निर्माण करण्याचं ठरवलं आणि त्याला मूर्तरूप सुद्धा दिलेलं आहे. आम्हाला खातं उघडण्याची परवानगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि लवकरच आम्ही खातं ओपन करून खात्यामध्ये 1000 सभासद आम्ही तयार करून त्यांचं भागभांडवल तयार करून या ठिकाणी आम्ही पूर्ण परिपूर्ण अशी परवानगी घेऊन लवकरच येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये या सूतगिरणीच्या प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात करायची असा आमचा या ठिकाणी मनोदय आहे. निश्चितप्रमाणे यामुळं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या साधारणतः 2,000 ते 3,000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबर हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कापसाचा मोबदला सुद्धा वाढून मिळणार आहे आणि त्यामुळं निश्चित शेतकरी आत्महत्याग्रस्त अशी जी या जिल्ह्याची ओळख आहे आणि त्यातल्या त्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या ह्या उमरखेड महागाव तालुक्यामध्ये आहे, अशी जी कुप्रसिद्धी या तालुक्याची झालेली आहे ती पुसून काढण्याच्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी रेशीम उद्योग असेल, कापूस उद्योग असेल किंवा सोयाबीन उद्योग असेल असे वेगवेगळे उद्योग निर्माण करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आहे आणि त्या दृष्टीनं आमची पुढील वाटचाल सुरू.